जय भीम सर्वांना. सर्व यूट्यूब चॅनलवर प्रथम मी मला खरोखर आज खूप मला सर्वांनी माझ्या एका चार दिवसापूर्वी टाकलेल्या व्हिडिओला मला चांगला सगळ्यांनी सपोर्ट केला आहे, सगळ्यांचे विचार त्यात मांडले आणि मला देखील कळालं की माझा आंबेडकरी समाज हा माझ्या खरोखरच कट्टर समर्थक, बाबासाहेबांना मानणारे, आपले बाळासाहेबांना मानणारे मला या ठिकाणी सगळे मला कमेंटच्याद्वारे बघायला भेटले. परंतु खरोखरच विषय एक चालला आहे की गेले जसं इलेक्शन झालं, निकाल झाला तेव्हापासून ई व्ही एम मशीनमध्ये आणखीन अनेक अशा बातम्या येतात, अनेक असे ई व्ही एम मशीनबद्दल तक्रारी येतात सगळीकडून. सगळ्याच पक्षांनी आवाज उठवला आहे, सगळ्याच पक्षांनी उचलून धरलं आहे, कुठं काय कुठं काय. पण ही तर बात खरीच आहे की जेव्हापासून ई व्ही एम मशीन आली तेव्हापासून हा घोळ असा कसा झाला? तर मला ह्या गोष्टीबद्दल एक विचार पडतो आहे की विचार कसा येतो आहे माझ्या मनामध्ये, माझ्या बांधवांनो, बहीण भावांनो, की जेव्हा मशीन नव्हती, मला फक्त ह्या ज्यांच्या सभेला लोकं नसतात, ज्यांच्याकडे लोकं जास्त, सगळीकडून त्यांच्या विरोधात बोललं जातं आहे, ज्या म म सत्ताधारी माणसांबद्दल म्हणा किंवा राजकीय पक्षाबद्दल, तरीसुद्धा तेच कसे काय निवडून येऊ शकतात, हा मोठा खूप मोठा प्रश्न आहे. दुसरा एक असा विषय आहे, जिंकून येऊ द्या हो कुणी बी, त्याच्याबद्दल काय नाही, फक्त ह्या देशाचा जो कारभार आहे तो सगळा काळा बाजार चाललेला आहे. आता मोदी साहेब म्हणले होते मी काळं धन वापस आणेन, नाही का, काला धन मैं वापस लावूंगा. इतकं लोकांना सांगतात, छाती ठोकून लोक स्टेजवर गेल्यानंतर भाषणं करतात. पण एक प्रश्न मला पडलाय आणि एक विचार माझ्या मनात आलाय. काय विचार आलाय जो खरोखर ना एकही रुपया न इलेक्शनमध्ये कुणाला देता, काय तुम्ही फक्त तुमच्यावर प्रेम असलेली जनता तुमच्या पाठीमागं फिरती का मला दाखवा तुम्ही. अनेक मोर्चांमध्ये प्रचारामध्ये पाचशे रुपये तीनशे रुपये हाजरीने लोक न्यावं लागतात का बरं? आपण उभा कशासाठी राहतो? कुणाच्या जीवावर राहतो? मतदारसंघाच्या जीवावर राहतो. आपल्यावर असलेलं प्रेम त्या मतदार राजाचं, त्या जनतेचं, त्याच्या जीवावर आपण उभा असतो, उभा राहत असतो. आपल्यालाही कुठंतरी वाटत असतं की आपण समाजाचे प्रश्न सोडायला पाहिजे. आणि असं का घडतंय की पैसा तुम्हाला का वाटावा लागतो एक एक मताला का देता? हा भ्रष्टाचार नाही, हा काळा बाजार नाही, हा लबाडीचा धंदा नाही, हे खोट्याचं सरकार नाही. किती अंधाधुंदीचा बाजार आहे. हां, अरे धडधडीत लोक पैसा वाटतात, बघतंय जग उघड्या डोळ्यानं. मग लोकांना काय हो, गरीब लोकाला पाचशे हजार रुपये मिळले त्याची एक दोन दिवस चूल चलती, जातो माणूस तिकडं. पण मला म्हणायचंय की एवढी भाषणं देतात, आम्ही जनतेचं एवढं करतो, मी आम्ही कल्याण केलं, आम्ही अमकं केलं, आम्ही तमकं केलं. मला काय एवढं, मला माझे मुद्दे द सुद्ध मला मी बोलते, पण मला आता ते सांगायचं नाही. पण जो कोणी खऱ्याचा असेल ना, ते पदरच्या पैशाने त्याच्या सभेला लोक येतात का ते तेवढं आम्हाला दाखवा. अरे पैसा फेकून तमाशा देखो, तुम्ही पैसा टाकून निवडून येता. हा देश तुम्ही पैशावर इकत घेतला, इकत. परंतु आजही फुले शाहू आंबेडकराच्या चळवळीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर एकच असा नेता आहे की आज तो जिथं बी उभा राहतो समाजासाठी तिथं लाखो जनता त्यांच्या पाठीशी जाते, लाखो जनता स्वतःच्या पदरात भाकर बांधून स्वतःच्या कष्टातून गाडी भाडं करून त्यांच्या सभेला जाऊन बसतात. हे काय आहे? जनतेचं प्रेम आहे, प्रेम आहे हे जनतेचं, लोकांचं प्रेम आहे त्यांच्यावर. असं निथळ मनाचं प्रेम लागतं.
म्हणून बाळासाहेब हा बा बाळासाहेबावर समाज प्रेम करणारा लाखो आहे, सगळा समाज मानणारा आहे बाळासाहेबांना. परंतु एकच प्रश्न आहे, तुम्ही फक्त कोणत्याही पक्षानं पैसे नाही वाटू द्या आणि नाही बाळासाहेबाच्या वंचित बहुजन आघाडीची लोकं निवडून आली ना तर तुम्ही तिथनं पुढं काही बी मला तुम्ही म्हणेल ते मी करेन, म्हणेल ते देईन, कारण येणार. अहो लाखो जनता प्रेम करते त्यांच्यावर, एकही रुपया प्रचाराला सुद्धा कोणाला द्यावा लागत नाही. अजून एक गोष्ट मला सांगायची, कुठं तिकीट नाही भेटलं की बाळासाहेबाकडे येतात बरेचसे असे लोक आहेत, आणि निवडून नाही आलं की तुम्ही बाळासाहेबाला सोडून जाता. का बरं असं? तुम्हाला पहिलंच का कोणी चिट्ट्या पाठवल्या? कारण हा सत्याचा पाया आहे. ही बाबासाहेबांची शिकवण आहे त्यांच्या आजोबाची त्यांना, म्हणून ते डगमगत नाहीत. म्हणून त्यांच्यापाशी लोकांचं प्रेम आहे, जनतेचं त्यांच्यावर प्रेम आहे. पैसा देऊन त्यांना प्रचाराला लोक आणावं लागत नाही ना, त्यांना पैसे एक एक मत त्यांना पैसा देऊन विकत घ्यावा लागत नाही. <coughs> म्हणून खऱ्याला जे न्याय नाही म्हणतात मिळत तितकंच खरं आहे. आणि म्हणून मी सांगते की या सरकारला सुद्धा माझी विनंती आहे, या जनतेला माझी विनंती आहे की तुम्हाला सत्याच्या मार्गावर आणि सत्याचं जर सरकार तुम्हाला आणायचं असेल, तळागाळातून बिंबीच्या देठापासून जर जो नेता काम करणारा असेल त्याच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही आज ह्या सगळ्या गोष्टी बघताय, तुम्ही यू एन मशीनचा किती घोटाळा चालला आहे, काय काय घडतंय. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.